अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांमुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. हे आरोप नेमके काय आहेत याचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासोबतच पन्नास हजाराच्या पगारावर किती कर लागणार आहे, नवी कर प्रणाली चांगली आहे की जुनीच, याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत. तसंच पुण्यातला ऐतिहासिक ठेवा असलेल्या शनिवार वाड्याच्या पुनरुज्जीवनासाठी खासदार मेधा कुलकर्णी यांनी आवाज उठवलाय. यासोबतच भारतीय तिरंदाज यंदा ऑलिम्पिकमधल्या पदकांचा दुष्काळ संपवण्यासाठी सज्ज झाले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस जुलै, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांची. अनिल देशमुख आणि भाजप नेत्याचा उल्लेख करत श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांमुळे सध्या खळबळ उडालेली आहे. या आरोपांवर गृहमंत्री फडणवीस यांनी प्रत्युत्तर देखील दिलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि श्याम मानव यांनी नेमके कोणते आरोप केले आहेत याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी संतोष कानडे यांनी. ऐकूयात.
राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारा दावा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी नागपूरमध्ये बुधवारी केला. श्याम मानव यांनी केलेल्या दाव्यानुसार तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडे भाजपच्या एका नेत्याने तेव्हा चार प्रतिज्ञापत्र पाठवले होते. या चारही प्रतिज्ञापत्रावर त्यांनी सह्या केल्या असत्या तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनिल परब हे चार नेते अडचणीत सापडले असते, ते जेलमध्ये गेले असते. परंतु अनिल देशमुख यांनी सह्या न केल्यामुळे ते स्वतः त्यांना जेलमध्ये जावं लागलं, ते तेरा महिने जेलमध्ये राहिले असा दावा श्याम मानव यांनी केला आहे. या दाव्याला उत्तर देताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनिल देशमुख यांना उत्तर दिलं असून ते म्हणाले की अनिल देशमुख हे सातत्याने माझ्यावर आरोप करत आहेत, तरी मी शांत आहे. मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, कुणावरही डूख ठेवून राहत नाही, मी पक्का आहे, कुणाच्या नादी लागत नाही आणि नादी लागलो तर कुणाला सोडत नाही असं म्हणत देशमुखांना इशारा दिला आहे. तर त्यांनी श्याम मानव यांना देखील फडणवीसांनी उत्तर दिलं आहे. इतके वर्षे श्याम मानव मला ओळखतात, त्यामुळे आरोप करण्यापूर्वी त्यांनी मला विचारायला पाहिजे होते, परंतु दुर्दैवाने इकोसिस्टीममध्ये सुपारीबाज लोक घुसलेले आहेत आणि सुपारी घेणारे लोक वाढल्यामुळे श्याम मानव त्यांच्या नादी लागले आहेत असा प्रश्न मला पडतोय असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान श्याम मानव यांनी इंडिया आघाडीचा प्रचार करण्याचा जाहीर केला असून ते प्रचारात उतरले देखील आहेत. आपण लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडीसोबत काम करणार असल्याचं श्याम मानव यांनी स्पष्ट केले. श्याम मानव यांच्या दाव्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे कर रचनेतल्या सुधारणेसंबंधीची. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतंच सादर केलेल्या अर्थसंकल्पात कराबाबत काही मोठ्या घोषणा केल्या आहेत. त्यांनी स्टँडर्ड डिडक्शन हे प्रतिवर्ष पन्नास हजारावरनं पंच्याहत्तर हजार रुपये प्रतिवर्ष केलेलं आहे. यासोबतच कर रचनेत सुद्धा सुधारणा करण्यात आलेली आहे. नवीन कर प्रणाली अंतर्गत हा बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे कर बचतीबाबत लोकांच्या मनात खूप संभ्रम आहे.
जर एखाद्याचा पगार पन्नास हजार रुपये असेल किंवा एक लाख रुपये असेल तर त्यांनी कोणती करव्यवस्था निवडावी, तसंच किती कर भरावा लागेल असे प्रश्न अनेकांना पडतायत. पण नवीन कर व्यवस्था बजेट दोन हजार तेवीस पासूनच डिफॉल्ट आहे. म्हणजेच जर तुम्ही कोणतीही कर व्यवस्था निवडली नाही तर नवीन कर व्यवस्था आधीच निवडली जाईल. त्यामुळे तुमचा पगार जर पन्नास हजार रुपये असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण तुमचा वार्षिक पगार हा फक्त सहा लाख रुपये असल्यामुळे तुम्ही कर श्रेणीत येत नाही. जर तुमचा पगार दरमहा एक लाख रुपये असेल तर तुम्ही नवीन कर प्रणाली किंवा जुनी कर व्यवस्था निवडू शकता. जर तुम्हाला एक लाख रुपयांच्या पगारावर एक रुपयाही कर भरायचा नसेल तर तुम्हाला जुनी कर रचना निवडावी लागेल, परंतु त्यासाठी तुम्हाला काही दावे दाखवावे लागतील जेणेकरून तुम्हाला कर सूट मिळू शकेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रेल्वेची. आता पुण्यात रेल्वे स्थानकावरल्या प्रवाशांचा ताण कमी करण्यासाठी हडपसर, शिवाजीनगर, उरळी आणि खडकी इथं नव्या रेल्वे टर्मिनसची उभारणी करण्यात येते. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे विकासासाठी केलेल्या तरतुदींची माहिती देताना केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबद्दल माहिती दिली आहे. पुण्यात उभारल्या जाणार असलेल्या चार नव्या टर्मिनलवरनं रेल्वे गाड्या जातील, तसंच तिथून सुटणाऱ्या गाड्या पुणे मुख्य रेल्वे स्थानकावर येतील. यामुळे पुणे रेल्वे स्थानकावरल्या प्रवाशांचा भार कमी होण्यास मदत होणार आहे. यासोबतच महाराष्ट्रात एकशे अठ्ठावीस स्थानकं अमृत भारत योजनेअंतर्गत उभारली जाणार आहेत. यामुळे रेल्वे स्थानकांवरल्या पायाभूत सुविधांमध्ये वाढ होण्यास मदत होईल. तसंच राज्यातल्या सर्व रेल्वे मार्गांचं विद्युतीकरण पूर्ण झालं असून महाराष्ट्रात नऊशे एकोणतीस ओव्हरब्रिज आणि अंडरब्रिजची कामं सुरू असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलंय. चौथी बातमी आहे पुण्यातल्या ऐतिहासिक ठेवा असलेल्या शनिवार वाड्यासंबंधीची. एकेकाळी संपूर्ण देशाच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या शनिवार वाड्याच्या पुनरुज्जीवनाचा मुद्दा आता थेट राज्यसभेच्या सत्रामध्ये उपस्थित करण्यात आला. खासदार मेधा कुलकर्णी यांनी हा मुद्दा उपस्थित केला असून शनिवार वाड्याच्या दुरुस्तीचं आणि देखभालीचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं यासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात यावी, जेणेकरून हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल, अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे वाढत असलेल्या तापमानाची. सध्या जागतिक तापमान वाढीचा पारा चढतानाच दिसतोय. एकवीस जुलै हा गेल्या चौऱ्याऐंशी वर्षातला सगळ्यात उष्ण दिवस ठरलेला आहे. या दिवशी जागतिक सरासरी तापमान विक्रमी सतरा पूर्णांक शून्य नऊ अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. यासंबंधीची माहिती युरोपीय युनियनच्या कोपरनिकस क्लायमेट चेंज सर्व्हिसनं दिली आहे. गेल्या वर्षीच्या जून महिन्यापासूनच्या प्रत्येक महिन्याची सर्वात उष्ण महिना म्हणून नोंद होतीये. जागतिक तापमान वाढ ही निर्धारित दीड अंश सेल्सिअसची मर्यादा आता ओलांडतीये आणि यंदाचा जून महिना सुद्धा याला अपवाद ठरलेला नाहीये. सलग बाराव्या महिन्यात जागतिक तापमान वाढ ही दीड अंश सेल्सिअसपेक्षा अधिक होती.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. भारतीयांचं ऑलिम्पिक मिशन आजपासनं सुरू होत आहे. भारतीय तिरंदाज यंदा पदकांचा दुष्काळ संपवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पण यंदा तिरंदाजांचा बाण अचूक लक्ष साधतोय का याची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. दरम्यान आजपासनं सुरू होत असलेल्या पात्रता फेरीबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी, ऐकूयात.
पॅरिस ऑलिम्पिकचा थरार नुकताच सुरू झालाय. अधिकृतरित्या जरी शुक्रवारी याचं उद्घाटन होणार असलं तरी त्याआधीच काही खेळांच्या प्राथमिक फेऱ्यांना सुरुवात झाली. भारताच्या मोहिमेलाही आज तिरंदाजीनं सुरुवात होईल. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बारा लंडन ऑलिम्पिक नंतर पहिल्यांदाच भारताचे सर्व सहा तिरंदाज पॅरिस ऑलिम्पिकला पात्र ठरले. अद्याप भारताला ऑलिम्पिकमध्ये तिरंदाजीमध्ये पदक मिळवता आलेलं नाहीये, त्यामुळे यंदा तरी हा पदकांचा दुष्काळ संपेल अशी आशा व्यक्त करायला हरकत नाहीये. भारतीय तिरंदाजी संघात तरुणदीप राय आणि दीपिका कुमारी हे दोन अनुभवी खेळाडू आहेत. या दोघांचंही हे चौथं ऑलिम्पिक असणार आहे. पुरुष संघाबद्दल सांगायचं झालं तर तरुणदीपसह महाराष्ट्राचा प्रवीण जाधव व युवा खेळाडू धीरज बोम्मादेवरा यांचा समावेश आहे. महिला संघात दीपिकासह अंकिता भगत आणि भजन कौर या दोघींचाही समावेश असणार आहे. दरम्यान आज जी पात्रता फेरी होणार आहे ती भारतासाठी महत्त्वाची असणार आहे. जर अव्वल दहा क्रमवारीत भारतीयांनी स्थान मिळवलं तर पुढल्या फेरीत तुलनेनं कमकुवत आव्हान असेल. यामध्ये त्रेपन्न देशातील एकशे अठ्ठावीस तिरंदाज सहभागी होणार आहेत. प्रत्येक खेळाडूला टार्गेटच्या दिशेने बहात्तर बाण सोडायचे. आता जर या फेरीत दमदार कामगिरी केली तर पुढला प्रवास थोडासा सोपा होईल. त्यामुळे आता ही फेरी भारतीय कसं खेळतात याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. तर भारतामध्ये जी आज होणारी पात्रता फेरी आहे ती दुपारी एक वाजल्यापासून आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे किंग खानची. जगभरात चर्चेचा विषय ठरलेला अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा अत्यंत थाटामाटात पार पडलेला आहे. ना भूतो ना भविष्यती असा हा सोहळा होता. या समारंभाला अनेक बॉलिवूड हॉलिवूड कलाकारांनी सुद्धा हजेरी लावली होती. मात्र या नव्या दाम्पत्याला कुणी काय काय आहेर दिलाय हे तुम्हाला ठाऊक आहे का? तर या सोहळ्यात अभिनेता सलमान खाननं नव दाम्पत्याला पंधरा कोटींची स्पोर्ट्स बाईक गिफ्ट केली आहे. तर बच्चन कुटुंबियांनी तीस कोटींचा एक हिऱ्यांचा हार, दीपिका पदुकोण आणि रणवीर सिंग यांनी वीस कोटींची कस्टमाइज्ड रोल्स रॉयस कार, तर आलिया भट आणि रणबीर कपूर यांनी नऊ कोटींची मर्सिडीज कार, तर अक्षय कुमारनं साठ लाखांचं पेन गिफ्ट केलंय. पण या सगळ्यात अभिनेता शाहरुख खाननं अनंत आणि राधिकाला दिलेलं गिफ्ट हे सगळ्यात खास ठरलंय. त्यानं या जोडीला सगळ्यात महागडं गिफ्ट दिलंय. अनंत आणि राधिकाला शाहरुखनं चाळीस कोटींचं आलिशान घर भेट केलंय. विशेष म्हणजे हे घर भारतात नाहीये तर फ्रान्समध्ये आहे.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.